मजा आली, असे स्पॉट कोणाला मिळतील का कधी?
खूप मजा आली. कुठेच कोणालाच मिळणार नाही, शोधून सापडणार सुद्धा नाही.
मोठे कॉन्टॅक्ट पाहिजे बॉस, बडा कॉन्टॅक्ट. तो दोरी पकड, दोरी पकड.
दोरी पकड.
काय समजत नाही आजचा दिवस कसा जातोय, बघू आता.
खूप चांगल्या पद्धतीने जगावं अशी अपेक्षा आहे. बट सगळं करताना सेफ्टी is first priority. कुठेही जाल विदाउट गाईड.
याची तब्येत आज आवळलेली आहे चांगली.
आवडली आहे चांगली.
हा, वरपासून खालपर्यंत आवळला.
हा.
हा वा.
Hey guys,
so मित्रांनो, आम्ही चेकआउट वगैरे व्यवस्थित केलेलं आहे आणि जसं तुम्हाला बोललो की आपल्यासोबत देवकुंडच्या वॉटरफॉलच्या डॅमला आपल्यासोबत एक मित्र होता, लक्ष्मण काटकर. सो आपल्यासोबत आता बाजूलाच आहे तो. सो से हाय लक्ष्मण.
hi guys, नमस्कार.
खूप टाईम नंतर आपल्यासोबत तो जॉईन झाला आणि आता आपण जात आहोत तिलारी डॅमला. तिकडे काही आपण बोटिंग आणि अजून काही मजा करणार आहोत. तर काय कशी काय वगैरे ते सगळं तुम्हाला तिकडे गेल्यावर बघायला मिळेल. ठीक आहे. सो हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. जसे तुम्हाला मागचे दोन व्हिडिओज आवडलेत, I hope so तुम्हाला हा व्हिडिओमध्ये त्याच्यापेक्षा खूप जास्त मजा येईल.
अप्रतिमरित्या वैभवद्वारे शूटिंग करण्यात आलेला हा अविस्मरणीय क्षण मी कधीच विसरू शकत नाही.
याच घे रे बाबा एक
आणि संतोष बागल साहेब हे आमचे स्वार्थी आहेत,
खूप स्वार्थी आहेत ॲक्च्युली ते.
<laughs> सारथी आहेत, सारथी, स्वार्थी नाही, सारथी आहेत, स्वार्थी आहेत.
नाही, अच्छा सारथी आहेत का? मला वाटलं स्वार्थी आहेत. नाही, स्वार्थी तर पण आहेत ते.
ते म्हणजे त्या अनुभवानेच बोलायचं होतं, बाकी त्याबद्दल काय नाही.
हां, तसे मनाने चांगले आहेत ते संतोष बागल.
हो, खूपच.
मन त्याचं खूप मोठं आहे.
हां
आज माझा उपवास आहे आणि विशेष म्हणजे मला दुसऱ्यांसाठी म्हणजे मित्रांसाठी काही करायला आवडत नाही, त्यातनच मला मित्रता ओळखता येते, त्यामुळे कधीच काही करत नाही.
हां, खूप करायला आवडतं यांना, खूप करायला आवडतं. त्यामुळे आम्ही त्याला स्पेशली मुंबईपासून इकडे बोलवून घेतलेलं आहे.
नाही नाही, अजिबात नाही.
तो एका रात्रीमध्ये 500 किलोमीटर आलेला एका रात्रीत.
हात दाखवून STला. मांजर आडवी गेली आहे, काय समजत नाही आजचा दिवस कसा जातोय, बघू आता.
मुंगूस बघा, मुंगूस.
हा बघू आता इथे काहीतरी नाश्ता वगैरे करूया छानपैकी आणि रोशनच्या मामाकडे जाऊया आणि पुढचा कार्यक्रम तिकडे काय असो तिकडेच बघूया आपण.
मित्रांनो, आपलं ॲक्च्युली ब्रेकफास्ट झाला आहे. मी ॲक्च्युली वडा सांबार घेतला, थोडा खायला चालू केली कारण भूक लागलेली. आणि इकडे मिरची भजी घेतलेली आहे. महेशने पण सेम वडा सांबार घेतला आहे. रोशन आणि संतोष या दोघांनी चिकन पाव ऑर्डर केलेला आहे. सो आता आम्ही त्यांचं तर अजून काय आला नाही आहे नाश्ता, सो आम्ही आता चालू करतो. खूप भूक लागलेली आहे कारण आता थोड्या वेळाने मजा करायचा टाईम चालू होणार आहे आमचा. सो जरा स्वतःला आम्ही चार्ज करून घेतो, नंतर तुम्हाला अजून चार्ज करतो, ठीक आहे. मित्रांनो, आता आपण आलो डिरेक्टली रोशनच्या मामाकडे. तर आम्ही तिघं बसलो इकडे, रोशनचे मोठे मामा. सो आम्ही भरपूर वर्ष आधी त्यांच्याकडे आलेलो. आता ॲव्हरेज नाही ना 7-8 वर्ष, 7-8 वर्षानंतर परत एकदा त्यांच्याकडे आम्ही व्हिजिट केले आणि आता थोडं आम्ही इकडे फिरणार आहोत. पाऊस एकदम घमासान आहे आणि यांचं घरसुद्धा एकदम छानपैकी जंगलाच्या मध्ये वगैरे, म्हणजे असं छानपैकी साईडला नारळाची झाडं वगैरे मस्तपैकी एकदम सेट केलेलं आहे. फुल हाफ ओपन जीप आहे. एक गाडी आपली लागली तिकडे, तिथून येणार इकडे, ही निघणार बाहेर आणि आम्ही जाणार भटकायला ना, म्हणजे पोपो. On offroading is on. मित्रांनो, आम्ही बसलोय नवीन ऑफ रोडिंग मध्ये. संतोष मागे टॉपवर बसलाय, बाकी सगळे आम्ही.
हे छत्रा घेतलात ना पिवळी आणि दुसरी आणि
ए, मी नाही घेतली छत्री.
ब्लॅकवाली.
ब्लॅक वाली कोणी घेतले? मी नाही घेतले.
नाही नाही, कोण नाही घेतले. रोशन, बाळग्या आणि सागर पुढे बसलाय.
अजिबात आत बसायचं नाही, इथे यायचं माझ्याबरोबर.
ह्याची तब्येत आता आवळलेली आहे चांगली.
आवडले चांगले.
हा, वर पासून खालपर्यंत आवळला.
हा,
हा वा.
आणि हा हा याचा काय?
आणि लक्ष्मणजी कानात कापूस घालून आज शांत बसलेत.
ऐका ना, ऐका ऐका ऐका, आता जसं आपण गाडीला डिझेल भरतोय ना, तसं आपल्या लक्ष्मणरावांना पण.
चला आता गाडी आपली बोट सोडायला चालू करूया. मी तर मित्रांनो जॅकेट वगैरे घातलेलं आहे, जॅकेट बाकीचे पण आहेत बोटमध्ये.
काय दिसतंय?
आता बोट एकदा सोडून घेतली इकडनं की आपण जाऊ त्या आयलँडवर.
फोटो मार नाही त्यांच्या फोटो मार, त्याचा फोटो मार.
चलो फायनली तयारी झाली सगळी, आपले मेंबर सगळे आलेले आहेत. बस बस घेतलाय तर मग बस. So Santosh, how was the experience?
Mind blowing.
Yes.
माझे 500,000 रुपये वजा.
आम्ही खूप आतमध्ये जाणार आहे. जवळपास 1 तासाचा हा प्रवास आहे एकंदरीत. आणि आतमध्ये आमचे बाळगू शेठ यांचं फार जुनं गाव आहे जे धरणामध्ये गेलंय, तिलारी धरणामध्ये. सो आम्हाला ते आता ह्या एकदम निसर्ग म्हणजे म्हणतात ना की पावसाचं आगमन झालंय. तुम्ही बघताय पाण्याची पातळी देखील वाढली, पाऊस आत्ता पण चालू आहे, तरी सुद्धा बाळगू शेठ आम्हाला तिकडे घेऊन चालले.
आणि ते पहिले टाकलं तरी जातं बाहेर. पहिले टाकायचं ना डायरेक्ट.
सो पहिली तर गोष्ट thanks for Balgu Sheth. आणि ही सगळी बोट त्यांची आहे आणि ह्या बोटीतून आम्ही तिकडे जाणार आहोत. सो तिकडे आम्ही फिश पण पकडणार आहोत. सो ते पण तुम्हाला दाखवेन आम्ही पुढच्या प्रवासामध्ये एकंदरीत. चालेल, बट पूर्ण सेफ्टी जी आहे त्याचं प्रिकॉशन्स बाळगू शेठने घेतलंय. आम्हाला इकडे लाईफ जॅकेट सुद्धा दिलेले आहेत. सो किती पोवायला आलं तरी लाईफ जॅकेट घाला, कारण निसर्गाच्या समोर उगाच मस्ती करायला जाऊ नका. ज्यांना नाही येत त्यांनी पण घाला आणि ज्यांना येते त्यांनी पण घाला.
आता आपला मित्र संतोष बागल यांनी तुम्हाला काही थोडंफार चार शब्द सांगितले. सो असंच काही आताचा प्रवास होणार आहे आपला आणि आपण चालू.
एक एक बसा घ्या.
चला चला जायचं.
चला जायचं.
आता हे दोघं
हा चल वरती.
बोट ढकलणार आहे.
ढकल.
लक्ष्मणजी तनिक आगे ना जाइए.
झालं.
हे धक्का मारायचा आहे.
नाही नाही तू ये.
चलो finally the monsoon trip is on.
50 लाखाचे काय?
सो मित्रांनो, आता आपण अशा एका किनाऱ्यावर आलोय. सो तिकडे
हे कुठला धबधबा म्हणतात याला काय नाव दिलंय?
धबधब्याचं असं नाव नाही काय, तिकडे मस्तपैकी असं छान असं धबधबा पण आहे आणि आम्ही तो कॅप्चर करतोय आमच्या, आणि तुम्ही आपल्या या व्हिडिओच्याद्वारे तुम्हाला हे सगळं बघायला मिळते.
हे असं ते बाजूने खाली होतं तिथे लोक पाणी
आता आम्ही जातोय दुसऱ्या स्पॉटला. इकडे अजून एक स्पॉट आहे, तो आता बघायला जाऊ आपण. कारण इकडे थोडं पाणी वाढलेलं आहे, त्यामुळे हा वॉटरफॉल एवढा अनुभवाला लांबनच मिळाला, जवळ जायला नाही मिळाला आपल्याला. मित्रांनो, तुम्ही आता हे जे धरण बघतायत ना, या धरणाचं सगळं पाणी आहे ना गोव्याला पुरवठा केला जातो या पाण्याचा. तो इकडचा इतिहास थोडा वेगळा आहे. पहिले इकडे गाव वसलेलं आणि त्याच्यानंतर इकडे धरणाचं पुनर्स्थापना केली, त्यामुळे इकडचं गाव उठवून बांदा तालुक्यामध्ये हे गाव शिफ्ट करण्यात आलं.
अरे
तो त्याच्यापैकी एक दादा आहे आपल्यासोबत, तो मागे बसलाय. सो त्या लोकांचं इथे घर होतं. बाकी इकडचं वातावरण बघायला गेलं तर एकदम मस्त आहे. चारी साईडला असे छान छान डोंगर आहेत, एकदम टॉप मोठे मोठे. असं वाटतंय कुठच्या तरी छानपैकी ॲमेझॉन जंगलामध्ये आलेलं आहे, किंवा असं वाटतंय की आता इकडून कुठून तरी डायनासॉर येणार आहे.
इकडे काहीतरी
सो एक हॉलिवूडची आम्हाला थोडंफार फील होतोय की हे सगळं बघताना. सो खूप आयुष्याची मजा चालू आहे आज.
जीवनातला अविस्मरणीय क्षण,
जीवनाचे काही अस्मरणीय क्षण असतात ते हेच असतात आपले.
अविस्मरणीय, जीवनाचे माझे मित्र
गेले नेटवर्क बिटवर्क सगळं गायब.
करडे, बागल, तळेकर, शेलार यांच्यामुळे माझ्या आयुष्यातले अविस्मरणीय क्षण चालू आहे.
तो शोध नाही होत, तो शोध नाही होत.
तरी मी त्यांचा हृदयपूर्वक ऋणी आणि मित्र आहे.
आपला जे साठवण आहे ती 3 TMC त्यांना पाहिजे होतं, तर 3 TMC होणार नव्हतं पाणी.
होणार नव्हता.
तो 3 TMC होणार नाही तर मग तिकडे घेतलं. मग ऍक्च्युली आता 3 TMC पेक्षा 7 TMC झालं.
सात जास्त आहे. अरे सगळं डोंगराचं पाणी आहे की नदीचं पाणी आहे?
अरे तो जबरदस्त हा भाई तिकडे नदी आहे. काय खालती तू
हा हा
समोर नदी आहे, ही नदी, हा नदीचा फ्लो आहे,
ही नदी आहे का ही?
हे बघ ना, पाणी तुला कसं दिसतंय तिकडे.
हा फ्लो आहे.
पाणी तुला कसं होतं? फ्री होतं ना यार.
हे ऍक्च्युली हे शेत जमीन आहे, हे वांगण आहे, वांगण ही शेत
वायंगण.
मित्रांनो, आता आम्हाला थोडी ॲक्च्युली भूक लागली म्हणून मग आता असं काय ना काय टाइमपास जरा खायला घेतले आम्ही.
घरदार विकून त्यांनी मला कॉल करायला लावला.
बाकी सगळी पोरं मजा करतात. मित्रांनो, इकडे धरणामध्ये एक छोटा अजून एक वॉटरफॉल आहे. आता आमचं प्लॅन झालं आहे की बोट इथे लावूया साईडला, इकडे साईडला लावूया बोट आणि एक वॉटरफॉल आहे तिकडे जरा थोडेफार मजा वगैरे करूया आपण. ठीक आहे, चला जाऊया.
तर त्यांची असं वाटतंय
बोट आता इंजिन बंद केलेलं आहे आणि आता साईडला बोट घेता दिलं होतं.
कार्यक्रमच
बाकी इथे मग खूप मजा चालली आहे आमची, धमाल चालू आहे, तुम्ही तर बघताय त्या व्हिडिओमध्ये. आणि जरा गप्पा टप्पा चालू आहेत वगैरे.
डायरेक्ट धरणाखाली घे ना.
हे बघ, पाण्यात उतरावं लागेल, पोहत तिथपर्यंत जावं लागेल.
नाही रे, बोट जाणार डायरेक्ट.
काय नाही रे, मग कसं जाणार तिथे?
अरे बोट जाणार डायरेक्ट.
हे बघ, इथे आहे, लाकडं आहे.
अमेझॉन की जंगलों में आ गए हम.
Tilari is a great place.
बघ ना,
पकड जा लवकर.
जा जा, उतर जा लवकर, उतर जा, जा. उतर उतर, दोरी पकड.
दोरी पकड, दोरी पकड,
चला जाऊया, चला.
घेऊन जा पुढे, घेऊन जा.
जा वर घेऊन जा, ए
पुढे घेऊन जा पुढे. अरे इकडे नाही रे,
अशी जोडत घेऊन जा.
वरती जा ना तू पहिला,
स्लो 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 स्लो. हा,
स्लो जा, स्लो जा.
दोरी घे,
हळू हळू हळू, घाई नको करू. घाई करणं भयंकर
तिकडे घेऊन जा.
तर आपण आलो आता किनाऱ्यावर.
हे चला चला, तू एक काम कर, हे काम कर, तू जा तिथे पहिला.
हा, दोरी घेऊन जा, लांब आहे.
दोन दोरी घेऊन जा तिथे.
आता बोट साईडला लावायचं काम चालू आहे. सो लक्ष्मण पुढे गेलेला आहे, बाकी आता आम्ही तो आम्हाला खेचत घेऊन जाणार आहे आता पुढे.
बस बस बस, इथंच बांधूया ना.
ए
नको नको, हे तात्या आहे तू बांध.
अरे मोबाईल आहे, उतरणार नाही का?
हा येस, कोण तू उतरणार ना?
पुण्यात बांध, पुण्यात घाल.
तर आम्ही आलोय आता किनाऱ्यावरती. हा हा, थांब जा, बोट लावली इकडे. या बघा, मे बी वॉटरफॉलमुळे तुम्हाला माझा नीट आवाज येत नसेल, पण असा काही मस्त की वॉटरफॉल आहे. <laughs> त्यांच्या इकडे फोटोशूट चालू आहे. हा मित्रांनो, आम्ही भारी मस्त की ते पाण्यात वरपर्यंत गेलेलो, पण आपल्या गोप्रोमध्ये पाणी झालं आणि याचं मी केसिंग आणली नाही, त्यामुळे मी वरचा काही शूट वगैरे काही केलं नाही. सो हे असं काय आहे, खूप भारी वाटलं, मजा आली. जरासं पाणी वाढलं ना म्हणून आम्ही अजून पुढे गेलो नाही.
खूप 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 धमाल आहे ते. आम्ही ऍक्च्युली इकडे ना आमची बोट बांधून ठेवलेली आहे, तो जाणेकरून आमची बोट वगैरे पुढे जाऊ नये म्हणून ती बोट वगैरे बांधलेली आहे.
येतोय का?
सो असा काही भारीवाला आमचा एक्सपिरियन्स होता. फुल मजा आली ना?
एक नंबर, एक नंबर. सर्वांनी या इकडे.
ए चल चल, तो दगड खाली आहे.
हा मित्रांनो, आता आम्ही आलो परत बोटवरती. मजा आली खूप, भारीवाला एक्सपिरियन्स होता. असा अनुभव पुन्हा अनुभवणे नाही.
अरे कुठे चालला?
छानपैकी आनंद घेतला. काय संतोष, कसं वाटलं?
खूप छान वाटलं. ॲक्च्युली हा हिडन वॉटर स्पॉट आहे, ह्या लोकांसाठी खरं तर उघडा नाही आहे, बट बाळकू शेटने आम्हाला इथे आणलं आणि हा निसर्गाचा खूप मोठा नजारा, एक अविस्मरणीय दृश्य आणि एक अविस्मरणीय अनुभव आम्हाला भेटला.
पोहायला पोहायचं कुठे आहे? ए बाजूला पोहायला कुठे इथे पोहायचं याला.
सो प्रत्येकाने निसर्गात जावं, निसर्गाशी एकजूट व्हावं आणि आपलं लाईफ खूप चांगल्या पद्धतीने जगावं अशी अपेक्षा आहे.
माणसं या.
बट सगळं करताना सेफ्टी is first priority. कुठेही जाल विदाऊट गाईड कुठेही जाऊ नका, गाईड घेऊन जावा.
सो अशी काही आमची मजा चालू आहे आता.
कुठं थांबणार तू खाली?
नाही नाही, कुठे जागा नाही का? हे बघा मित्रांनो, इथे अजून एक वॉटरफॉल आहे. ॲक्च्युली हा कसा 20 टाईपचा डोंगर आहे चारी साईडनं. सो त्यामुळे डोंगरावरून येणारं पाणी जिकडे फोर्सफुल एका साईडला जमा होते, सगळीकडे वॉटरफॉल जमा होत आहेत. आणि धरणामध्ये अशा एक्सपिरियन्स करणं मला तर वाटतं तुम्ही अजून कोणत्याही व्हिडिओमध्ये बघितलं नसेल जे तुम्ही आपल्या आजच्या चॅनलमध्ये बघताय. सो तुम्हाला व्हिडिओ आतापर्यंत कसा वाटतोय मला नक्की सांगा, तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की गुंजवत जावं. आणि असे छान छान व्हिडिओज मी तुम्हाला या मान्सून ट्रिपमध्ये दाखवत जाईन. ठीक आहे. हे.
फुलपाखरू बघा, फुलपाखरू कुठे बसले माझ्या डोक्यावरती. कसं वाटलं तुम्हाला? मजा आली?
खूप मजा आली.
असे स्पॉट कोणाला मिळतील का कधी?
कुठेच कोणालाच मिळणार नाही, शोधून सापडणार सुद्धा नाही.
मोठे कॉन्टॅक्ट पाहिजे बॉस, बडा कॉन्टॅक्ट तो ही ऐसा मजा मिलेगा इधर. कारण धरणामधले असले स्पॉट तुम्हाला मोजून, बोटावर मोजून असे कुठे तुम्हाला मिळाले ते मिळतील, नाहीतर नाही. सो आता आमचं झालं बऱ्यापैकी मजा करून, एन्जॉय करून. आता आम्ही जाणार आहोत परत किनाऱ्यावर. तिकडून गाडी घेऊन आपण आपल्या घरी, घरी म्हणजे रूमवरती रोशनच्या मामाच्या, आणि मग तिकडे जरा कपडे वगैरे चेंज करून जेवणाची काय सोय करून आपण निघणार आहोत आपल्या मुंबईच्या परतीच्या प्रवासाला.
तेच बोलवतो.
फुल मजा झाली मित्रांनो, फुल मजा झाली.
फुल मजा झाली.
फुल फुल मजा.
आता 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 ॲडव्हेंचर, आता ॲडव्हेंचर आहे फुल. हे ठेवून दे.
धर धर धर.
मित्रांनो भरपूर मजा झाली इकडे, भरपूर वेळ तुफान मजा केली. मित्रांनो भरपूर दमलोय, आता भूक लागले. इथे आता ऑमलेट पाव वगैरे कधी खाऊया. आणि आता ह्याच्यानंतर जाणार आहे आम्ही मांगेली वॉटरफॉलला. सो तिकडे पण आपण मजा करूया. ठीक आहे, आता जरा कधी खाऊया पोटासाठी आणि मग चालू करूया. आणि परत आपण इथे मागे बसून फुल धमाल करायची. आपले मांगेली धबधब्याजवळ. सो बघूया आता. हे पकडे ये ब्रो, ठीक आहे.
चला जाऊन येऊ पटापट.
याच्यासाठी 10 मिनिटाचा रस्ता आहे.
बघ ना जरा असं पकड. मित्रांनो, फायनली मांगली धबधब्याजवळ आम्ही पोहोचलेलो आहे. आणि खूप मोठा असा वॉटरफॉल आहे आणि रोड पासून एकदम 2 मिनिटावरती एकदम ऑन the road आहे.
वरती
आणि खूप भारी आहे. आवाज पाण्याचा एवढा आहे की आता माझा पण आवाज निघत नाही त्याच्यासमोर. आणि आपले मित्र, मजा आली आज, फुल पैसा वसूल.
वसूल वसूल वसूल.
मोबाईल खूप जबरदस्त आहे. आता इथे परत पाऊस चालू झालाय आणि यांनी इकडे आता वॉटरफॉल बंद केलेला आहे. तो आपण जस्ट वॉटरफॉल बघितला आणि आता रिटर्न जाणार 5 मिनिटांमध्ये. भिजणार नाही होत आता, कारण आता मला खूप थंडी वाजायला लागली, खूप कडकडायला होतं एकदम आणि पूर्ण फॉगच फॉग आहे सगळीकडे. मित्रांनो, इकडच्या गार्ड्सला मी पूर्ण रिक्वेस्ट करून, बाळग्या भावाने आपली फुल रिक्वेस्ट करून त्यांना मनवले आणि आम्ही आता वरच्या लोकेशनला चाललोय. तिकडून थोडे आपण फोटो वगैरे क्लिक करू. पाण्यात तर बिलकुल उतरणार नाही आहेत, कारण खूप दमलोय पण आम्ही आणि भिजलो सुद्धा. आता ताकद नाही आहे परत. मी आता बोलतोय त्यावरून तुम्हाला समजत असेल किती मजा केली आहे आम्ही. हा बघा, हे वरनं लोकेशन बघा. हा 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 मित्रांनो, फायनली ॲक्च्युली भरपूर पाऊस होता, माझा गोप्रोची बॅटरीसुद्धा डाऊन झालेली आणि मग मी आलो आता ॲक्च्युली परत रोशनच्या मामाच्याच घरी आणि आता वाजले 7:30. सो ओव्हरऑल आम्ही खूप मजा केली.
येतो तू? गाडी पप्पा गाडी गाडीपेक्षा आमच्याकडे पण गाडी आहे.
तुम्हाला आजचा दिवस पूर्ण दाखवला, आम्ही पण काय काय फिरलो, कुठे कुठे फिरलो, सगळं तुम्हाला दाखवलं वगैरे.
आमच्याकडे पण गाडी आहे ती बघ.
आणि आता आपण सगळ्यांना ह्यांना टाटा बाय बाय करूया.
पप्पाची गाडी कुठे आहे? कुठे आहे? अरे ती नाही, ती आजोबांची गाडी आहे.
आणि ओव्हरऑल हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.
पप्पाची गाडी कुठे गेली?
अजून आपले छान छान व्हिडिओज होतील.
पप्पाची कुठे गेली?
एक मोटो ब्लॉगचा सुद्धा आपला एक व्हिडिओ येईल, तो तुम्हाला लवकरात लवकर आपल्या चॅनलवर बघायला मिळेल. ठीक आहे. सो ओव्हरऑल रोशन, कसं वाटलं तुला?
ए, खूप छान वाटलं.
मजा आली ना?
हो हो.
येस.
सो आपल्यासोबत बाळग्या भाऊ सुद्धा आहे, यांनी आपल्याला बोटची सफर वगैरे करवलेली. सो आम्हाला बाकीचं जे काही बघायला मिळालं सो बाळग्यामुळे बघायला मिळालं. सो नाहीतर मग आम्ही काय थोडाफार इकडे धबधबे वगैरे बघितले असते, वॉटरफॉल वगैरे असं अजून एन्जॉय केले असतं, निघालं असतं. पण बोट सफर आम्हाला फक्त या भावामुळे बघायला मिळाली. सो असं काही होतं आमचा आजचा पूर्ण दिवस. सो तुम्हाला कसा वाटलं? I hope तुम्ही हा एन्जॉय केला असेल व्हिडिओ. सो याच्या पुढे अजून छान छान व्हिडिओ येत राहतील. जे आपल्या चॅनलवर नवीन आहेत नक्की त्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवरती असे छान छान व्हिडिओ येत राहतील, तुम्ही नक्की व्हिजिट करत राहा. ठीक आहे. आणि जर तुम्हाला याच्यापैकी जर काही असं तुमचं मन व्यक्त करूसं वाटलं तर खाली कमेंट्समध्ये मला नक्की कमेंट डाऊन करा सांगा. सो आपण त्याप्रमाणे आपल्या चॅनलवरती नवीन नवीन अजून काही चेंजेस असतील ते आपण नक्की करत जाऊ. ठीक आहे. So Santosh, any update?
No no no, bye bye, good night everybody.
Finally मजा आली ना? ठीक आहे, चला आता आपली गाडी पण इकडे आहे, ऑलमोस्ट रेडीच आहे. आता हार्डली 5 ते 10 मिनिटात आपण निघू. सो ठीक आहे, चला बाय बाय.